सकाळचे 6:45 वाजलेले. पक्षी किलबिल करत आरडाओरडा करत उठू राहिलेली आहे. इकडं माझी सर्व झाडलोट झालेली आहे. इकडं सडा पण मारून झालेला आहे, ओटा पण धुवून काढलेला आहे. मी पाणी टाकलं. इथं कुत्रे कुत्रे वगैरे मुतून जातात त्या खांबापाशी, त्याच्यामुळे मग मी हे नुसतं पाणी टाकून धुवून काढलं आहे. नुसतं पाणी टाकलं आहे, खराटा बिराटा नाही मारला. असं पाणी दिलं लोटून, माती पण निघाली. आणि हे सर्व असा परिसर छानपैकी सर्व झाडून काढलाय चौबाजूकडनं, इथून तिथून. चला आता रांगोळी घेते काढून. सूर्य उगवलेला आहे. इकडं आता सगळं स्वच्छ झालेलं आहे. आता मी इकडं रांगोळी काढलेली आहे बघा, कोलमची. फर्स्ट टाईम काढलेली, जमली की नाही काय माहिती, पण बरे ठीक आहे. खूप अवघड वाटते ही, काढायचा प्रयत्न केला कसं तरी, <laughs> थोडी वाकडी तिकडी, एकदम काही एक डिक्टो नाही आली, पण काढली. तर चला आता बाकीचं आवरते. फरची वगैरे पुसून घेतलेली आहे, जिथं मांडायची आहे ती पण जागा पुसून घेतलेली आहे स्वच्छ. चला अंगण सजलं आहे. आता उंबरठ्याचं लेपन करूया. तर उंबरठा लेपन करण्यासाठी मागच्या आठवड्यात जसं मी साहित्य घेतलं होतं त्याच पद्धतीने हळकुंड, पुन्हा गुलाब पाणी, गोमूत्र, साधं पाणी आणि गुलाबजल, अष्टगंध ह्या सर्व साहित्यांनी मी हे एकत्र केलं आणि हे उंबरठ्याला लेपन करत आहे. आणि आता रांगोळी तर काही राहिलीच नाही आहे, होती ती फक्त पांढरीच रांगोळी जास्त होती. पण म्हटलं कसं आता उद्यापनाचा दिवस आहे तर छान तर दिसला पाहिजे ना आपलं उंबरठा.
म्हणून मग ती पांढरी रांगोळी पसरवली, पण तेवढी खास वाटत नव्हती. म्हणून आहे ना 2-3 कलर मारून कडेकडेनी चाललं होतं माझं हे करायचं. ठीक आहे, बऱ्यापैकी दिसत होतं. आणि मग अशा पद्धतीने मी उंबरठाही सजवला रांगोळीने. आणि त्यानंतर हे उंबरठ्याचं आणि दाराचं पूजन करण्याचा काय उद्देश आहे?
उंबरठ्यावर रांगोळी अशी झालेली आहे, अजून पूजायचं आहे म्हणजे दिवा लावायचा आहे. आणि आता दारावरचं पूजन करते. आता ह्या उंबरठ्याचं पूजन मी ह्या प्रतीकने केलं की घरामध्ये उंबरठा जर नसेल तर ह्या फटीतून काहीही घुसलं जाऊ शकतं, तर हे उंबरठा माझ्या घराचं रक्षण करतं, म्हणून मी ह्या उंबरठ्याचं पूजन केलेलं आहे. दारसुद्धा मला वारं, हवा किंवा इतर कोणत्याही गोष्टीपासून हे घराचं रक्षण करतं, म्हणून मी दाराची पूजा करणार आहे.
तर आता दारावर स्वस्तिक काढलेला आहे मी.
ओम विष्णवे नमः. अष्टगंध समर्पयामि. ओम विष्णवे नमः. अक्षतां समर्पयामि. ओम महालक्ष्मी नमः. हरिद्रा कुंकुम समर्पयामि. ओम ब्रह्मदेवाय नमः. ओम शेषनागाय नमः.
आता प्रत्यक्ष महालक्ष्मीच्या पूजेला बसायचं आहे, त्याच्या आधी मी आशीर्वाद घेत आहे विष्णुदेवांचा आणि त्याचबरोबर सर्वात आता देव आहे मग त्यांचाही घेते आशीर्वाद.
तुलसीपत्र समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. आशीर्वाद द्या. धूपं समर्पयामि. ओम गणपतये नमः. धूपं समर्पयामि. धूपं समर्पयामि. धूपं समर्पयामि. नमस्तु ते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते.
माझी सर्व पूजा आता संपन्न झाली आहे, पूजा केलेली आहे, देवव्रताचे पुस्तकं ठेवलेली आहे. ते नंतर जेव्हा येणार आहे त्यांना ती वाटायची, तर ती सुद्धा पूजेच्या याच्यामध्ये मी अशी ठेवून दिलेली आहे. पूजा केली मी अशी, पण आता नंतर वगैरे साडी वगैरे घालून ज्या वेळेस आता येतील उद्यापनासाठी मुलींना बोलवलेलं आहे तर तेव्हा साडी वगैरे घाला. ठीक आहे, तिथं पुस्तक आहे खाली.
प्रसाद घे.
आपलं काय बाई बळ झाले, दिवस गेले.
हळदी कुंकू लाव. कावळ्यांचे आणि करकोशांचे भांडणं चालू. एवढे कावळे आले होते भांडायला, त्यांनी मागचा वचपा काढला वाटतं सगळा. त्या काय बसून देते नाही. हे बाही कावळे किती आलेले, चांगले एकजुटीने चालेल ना. चालू द्या बा भांडणं. सुईनी रा जरा. चला आता उद्यापनाची तयारी सुरू आहे. इकडं आता मी शिरा बनवणार आहे. आता येथील कुमारिकांना बोलवलं आहे, त्यांना शिरा म्हणून द्यायचा आहे थोडा नाश्ता. आणि त्याच्यानंतर एक पुस्तिका आणि एक फळ देणार आहे आणि त्याचबरोबर शेवंतीची वेणी पण देणार आहे. सगळ्यांना बनवलेले आहे. तर आता मी काय करते, रवा निदान तरी भाजून ठेवते, म्हणजे आल्यानंतर ती गडबड होणार नाही. मग आल्यावर मग भाजण्याचंच राहून जाईल, त्याच्यापेक्षा पहिला भाजून घेते. मग आल्यावर काय पटकन पाणी गरम केलं म्हणजे मग करून टाकता येईल. चला इकडं शिरा झाला आहे आणि आल्यावर का आपल्या सगळ्या कुमारिका आलेल्या आहेत, माझ्या महालक्ष्मी आलेल्या आहेत. आणि ते आल्यानंतर मग मी करायला घेतला. झाकून ठेवते. काय झालं पायाला बाली? काय काय लागले? कुराड. धनुर्वातचं इंजेक्शन घेतलं का? इंजेक्शन घेऊन टाका. तसं राहू नको, इंजेक्शन घेऊन टाक धनुर्वादाचं, समजलं का? अजून दोघी राहिल्या यायच्या, तर कधी येतील काय माहिती. ही आमची बाळी, बाली बाली, तिला बाळी म्हणतात, पण तिला बाळी का म्हणतात, मी तिला बाली म्हणते. महालक्ष्मी ही. स्नेहल ना तुझं नाव?
छकुली.
छकुली. ही स्नेहल छकुली सगळ्यात लहान आहे ती. ही नाही.
ही सोनी, ही सोनी तर ओळखीचीच आहे बाई. सोनी रुपाला काही खाली, रुपाला खाली बसायला नाही जमत का? बरं झालं. नाही ना बाई, महालक्ष्मी ती. असू दे, असू दे.
बस.
बरं, असं असं सुगंधित व्हा. वास घ्या. चला, तुम्हाला सुगंधित केलेलं आहे मी. घ्या, विणीला लावायचे. कसं लावू?
जाऊ दे, मी आता.
कसं लावू?
किती आणलं? किती?
मी किती 1 वाजल्यापासून करते बरं का गजरे. आता काय करावं ते नाही तर तुम्ही काय करणार, लावणार नाही, बरोबर की नाही? घरी जाऊन कोपऱ्यात पडेल तो. अगं तसं माझ्या डोक्यात लई होतं काय करायचं, पण आता काय ऐन वेळेला सुचतं सगळं. म्हटलं बांगड्या आणल्या असत्या, रुमाल आणले असते, वस्त्रदान म्हणजे वस्त्र पण झालं. महालक्ष्मीकडे आहे बरं, आपल्याकडे फुलं होते म्हणून बरं का. पुढच्या वेळेस असतील का नाही फुलं काय माहिती, यंदा फुलं होते म्हणून.
मला डायरेक्ट यायला लावला.
हा, तुम्हाला तर अपुरा झाला हो महालक्ष्मी.
जाऊ दे.
या मयुरीन ते येणार नाही का गं?
त्यामुळे एवढं लवकर नाही बोलले.
मग म्हणा आपण गेलो तर आपोआप ते काही काढून देणार आहे का मला? चला.
आम्ही येणारच होतो. पण आम्ही हा.
तुझ्याकडे आहे का क्लिप? दे इकडचं. मग उपवास आहे, काही खात नाही का? काहीच नाही उपवासाच्या दिवशी? खिचडी बिचडी?
नाही धरलेलं आहे.
मग फळ खाय ना. तू उपवास धरते याचे? बाई छकुली बघ, चांगला नवरा भेटल ग बाई, छकुली नवरा भेटल. घे, घे, खाऊन घे. उपवास आहे, खाऊन घे. कोणाची मी आत्या लागते, कोणाची मी आजी लागते, तुझी कोण लागते ग मी?
मला
अजून दोघी राहिले, पण ते आता कॉलेजच्या मुली आहेत, जरा अभ्यास बिभ्यास करून येतील जरा. तसं 5 वाजता सांगितलं होतं, हे लवकर आले, यांना घरी पण पूजा वगैरे करायची, त्याच्यामुळं मग सोनीलाही बोलून घेतलं. अजून देते, तू नाहीच म्हणत, तुला जाताना देते मी त्याच्यावर. काय तू के असं कसं लक्ष्मीनी बाई माझ्या इथून जायचं नाही असं उपाशी. महालक्ष्मीनी घे खा. बरोबर ठीक आहे. तुला घेऊन जायचंय का हे? ते घेऊन जा. कधी येतात काय माहिती बाई या दोघी. असं कसं झालं शिरा? गोड बीड काही फिक्का?
मस्त झाला.
छान झालं ना? छोकली छोकली तर लय लाजती बाई.
हसूच राहिली.
छोकलीला लाजती, छोकलीने खाल्ला नाही काय माहिती ना, नाश्ताही केला नाही काय नाही. दोघी उशिरा कॉलेज राहतं, थक्का त्या पोरी. गडबड नको, मी इतकी ना गडबड झाली माझी. इकडे चमचा द्यायला विसरले, तर याच्यामध्ये बदाम टाकायला विसरले, असं झालं. तुम्ही पण हे करत असते ना हे?
हा, त्याचीच तयारी करून आलोय.
म्हणजे आज तुमचं उद्यापन आहे?
नाही नाही, आज नाही घालायचं आम्हाला. मग
एकादशी आहे का? असं नाही. हां, सुवास घ्या.
मस्त नाही.
अगं हे मी सहज, असं काही नाही कंपल्सरी, पण देवीला आपण लावतो ना अत्तर वगैरे जे करतो तेच. आता तुम्ही महालक्ष्मी म्हणून आल्या ना. चला दुपारची सगळा मी मेकअप खराब केला असं नाही शिवाय नका देऊ मला.
नाही नाही, भारी वाटते, भारी केलाय.
अगं नंतर माझ्या लक्षात आलं, म्हटलं रुमाल आणले असते कधी दुपारी हे वेण्या बनवताना, म्हटलं रुमाल घेऊन आले असते, चार बांगड्या घेऊन आले असते, कारण महालक्ष्मीला आपण जे देतो तेच करतो ना. आता तुम्हाला उपवास आहे ना, तर तुम्ही इथं खायचं बरं का, पायथ्यात. मग आता खाऊन घ्या आणि मी तुम्हाला आहे ना शिरा देते बरोबर बांधून, आणि घरी गेल्यावर उपवास सोडताना खा.
हा हा.
साजूक तुपातला केलेला आहे. आणि जसं म्हणजे महालक्ष्मीचं त्यांना आधी पहिला प्रसाद दिला, मग तुम्हाला कॉलेज किती वाजता सुटतं मग?
12:30.
तुझं तुम्ही एकाच कॉलेजला आहे?
हा.
पुढं आपलं
जवळ.
बरं. मला कोपरगावला
नाही, जवळ जवळ.
काय BA?
नाही, सायन्स, 11वी 12वीला आहे सायन्सला.
अरे वा, सायन्सवाल्या पोरी तर लय हुशार राहत्या बाबा. आमचा काय मिळेल. हे ना केळीच्या याच्यात का बरं दिलं ते तूप सगळं याला लागेल ना, सगळं शोषून घेईल.
पहिले केळ तर खा ना, एक तरी खा ना.
आम्ही फळच केळच खाऊन आलो होतो.
नाही, पण मग माझ्याकडनं काही खाल्ल्यासारखं असं.
नाही, घरी जाऊ खाऊ ना, केळच खात होतो.
तसं मी पहिलं माझं हे दुसरं का तिसरं चौथं असं स्वाती यायची, तेव्हा तुम्ही लई लहान असेल का?
स्वतः.
हा, स्वाती स्वाती येत होती. स्वातीला बोलवलं होतं एकदा, नंतर मग पोरींनाच बोलवलं, बायांना नाही बोलवलं.
हा.
अगं ते राहू दे, ते सालपट खाली काही नाही.
काय नाही, मी बांधून.
आमच्या लय गमती जमती चालू होत्या, पण तुम्ही यायला उशीर आले.
नाही.
लय गमती करत होता आम्ही, बरेच वेळ वाट पाहिली तुमची. मग त्या त्या कंटाळल्या म्हणे, मग जाऊ का म्हटलं, मग जा म्हटलं.
ते आले ना.
आता त्या काही येऊन नाही राहिले. मग मला बोला म्हटलं, घरी जाऊन बोलव म्हटलं, त्या मयुरीला पण बोलव. त्या म्हणे नाही म्हणे, त्या 5लाच येणार आहे. म्हटलं 4-5ला म्हटलं मग अभ्यास वगैरे करत असतील.
नाही, तुम्ही बोलला ना म्हणे 5 वाजता यायचंय, मग मी म्हणलं नक्की 5 वाजता जाऊ.
हा, म्हटलं बाळ येते येते, तर मग काय सगळ्याच बोलवलं म्हटलं.
मग काही घरचं काम बिम सगळं आवरून घेतलं. मग लाईट आहे, इथून जाऊन फक्त आम्ही भात बीत सगळं झालं, इथून जाऊन फक्त भाजी करायची आणि भाकरी टाकायची.
फक्त मसाला
तुम्ही पूजा वगैरे पण करता?
हा.
हा.
म्हणजे तुमचा आता आज पूजा असेल ना?
मग आता इथून जाऊन स्वयंपाक करू, मग पोथी वाचू, मग निवद दाखवू, मग तिथून पुढे जेवण.
हा, मग पुढच्या गुरुवारी उद्यापन. एकादश म्हणून नाही केलं?
हा.
बऱ्याच जणांनी एकादश समजून नाही केलेलं, पण तुम्हाला एकादश आहे का?
नाही नाही, गुरुवार रेग्युलरच.
मग काय नाही, घरात कोण धरते एकादश?
नाही, तसं कोणी नाही धरत.
तसं काय नाही, मग आपल्याला स्वतःला एकादश असली ना, मग दोन दोन उपवास असले ना तर नाही चालत. मग एकादश आपण सोडतच नाही ना, म्हणून तो उपवास धरायचा नाही.
हा.
मग एक तर मग एकादश धरा, नाहीतर एक गुरुवार करा. मग एकादश आपली कायमस्वरूपी असते ना, म्हणून ती एकादश आपण धरणार. गुरुवार आपण फक्त उपवास करणार तो संध्याकाळी, पण आपण तो सोडणार नाही ना एकादश म्हटल्यानंतर. त्याच्यामुळं तो गुरुवार धरायचा नाही, मग पुढच्या वेळेस उद्यापन करायचं. पण ज्यांना एकादश नाहीये त्यांनी आज करायचं, ठीक आहे, काय नाही हरकत. झालं असतं. बऱ्याच जणांनी पुढच्याच गुरुवारी करणार, सगळेच असे म्हणत होते, पण मी खूप व्हिडिओ मग पाहिले आणि मग म्हटलं जाऊ द्या, करू करून टाकू. ते ओझं राहतं.
हा.
ओझं राहतं, ते कधी होईल ना कधी नाही.
चला.
अभ्यास काय म्हणतो?
चांगलं.
दोघी संग मग भांडण नाही होत ना?
नाही नाही.
मी 12वीला आहे, ती 11वीला आहे.
हा, काय नाही तर डिशूम डिशूम डिशूम. नाही, आता काय चुलत चुलत लांब लांब राहते ना तुम्ही.
हा.
चला मग माझ्या सर्व मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा माझा उद्यापनाचा लॉग कसा वाटला सर्व कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन लॉगमध्ये. Bye bye.